मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या खुनाचा तपास C I D कडून करण्यात येतोय. या तपासात रोज नवनवीन वेगवेगळे खुलासे समोर येत आहेत. C I D कडून या प्रकरणात अनेकांना चौकशीसाठी बोलावण्यात आलं होतं. खंडणीच्या प्रकरणातील आरोपी वाल्मिक कराड यांच्या पत्नीला देखील पोलिसांनी चौकशीसाठी बोलावलं. या सगळ्यात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या युवती अध्यक्ष संध्या सोनवणे यांना देखील रविवारी पोलिसांनी चौकशीसाठी बोलावलं. दुपारी बाराच्या सुमारात पोलिसांनी त्यांची चौकशी सुरू केली आणि रात्री उशिरापर्यंत ही चौकशी चालली. चौकशीनंतर सोनवणे यांनी माध्यमांना प्रतिक्रिया दिली, मात्र विचारलेल्या प्रश्नाबाबत त्यांनी फारशी काहीच माहिती दिली नाही. मात्र राष्ट्रवादीच्या अनेक पदाधिकाऱ्यांना देखील चौकशीसाठी बोलावलं जात असल्याने मलाही बोलावलं असं त्या त्या ठिकाणी म्हणाल्या. आता सोनवणे यांना पोलीस चौकशीसाठी का बोलावलं हा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतोय. चला तर मग या प्रश्नाचं उत्तर शोधूया आणि त्याच पद्धतीनं संध्या नेमक्या कोण आहेत याबद्दलची देखील सविस्तर माहिती बघून घेऊयात. नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही बघत आहात काहीतरी विशेष. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची नऊ डिसेंबर रोजी हत्या करण्यात आली. आरोपींनी त्यांचे अपहरण करून त्यांना बेदम मारहाण करत त्यांचा खून करून टाकला. या सगळ्या प्रकरणानंतर राज्यातील राजकारण चांगलंच ढवळून निघालं. विरोधकांकडून हा मुद्दा चांगलाच लावून धरण्यात आला. बीडमध्ये सर्वपक्षीय मोर्चा काढत वाल्मिक कराडवर कारवाई करण्याची मागणीही करण्यात आली. C I D मार्फत देखील तपास करण्यात येतोय. यात राष्ट्रवादीच्या युवती प्रदेशाच्या अध्यक्ष संध्या सोनवणे यांना देखील चौकशीला बोलवण्यात आलं. त्यांची बराच वेळ चौकशी देखील चालली. आता नेमक्या संध्या सोनवणे कोण हे सगळ्यात पहिल्यांदा जाणून घेऊ. संध्या सोनवणे या महाविद्यालयीन जीवनापासूनच सामाजिक कार्यात कायम सक्रिय आहेत. पुण्यातील फर्ग्युसन महाविद्यालयातून त्यांनी त्यांचं शिक्षण पूर्ण केलं. शिक्षण घेत असतानाच विद्यार्थी चळवळीत त्यांनी त्यांचा सहभाग नोंदवला. महाविद्यालयातील विद्यार्थ्यांचे प्रश्न असो की पुणे विद्यापीठातील विद्यार्थ्यांचे प्रश्न असो, सोनवणे या कायमच आवाज उठवत राहिल्या. महाविद्यालयात असतानाच त्यांनी विद्यार्थ्यांना मदत करणाऱ्या सामाजिक संघटनेसोबत देखील काम केलं. याच काळात त्यांनी अनेक विद्यार्थी आंदोलनात देखील सहभाग घेतला. पुढे त्यांनी सक्रिय राजकारणात जाण्याचा निर्णय घेतला. संध्या सोनवणे या कर्जत जामखेडच्या रहिवासी आहेत. राष्ट्रवादीत फूट पडण्याआधी त्यांनी रोहित पवारांसोबत काम केलंय. रोहित पवार कर्जत जामखेडमध्ये उमेदवार म्हणून उभे राहिले तेव्हा संध्या सोनवणे यांनी त्यांचा जोरदार प्रचार केला. रोहित पवारांसाठी त्यांनी कर्जत जामखेडमध्ये अक्षरशः खिंड लढवली होती. सक्रिय राजकारणात येण्यासाठी संध्या यांनी जामखेड तालुक्यातील नायगाव ग्रामपंचायतची निवडणूक लढवली. त्यात त्या सदस्य म्हणून निवडून देखील आल्या. राष्ट्रवादीत फूट पडली नव्हती त्यावेळी त्यांनी पुण्याच्या विद्यार्थी संघटनेची जबाबदारी घेतली होती. पुढे राष्ट्रवादीत फूट पडल्यानंतर संध्या यांनी अजित पवारांसोबत जाण्याचा निर्णय घेतला. अजित पवारांच्या पक्षासोबत त्यांनी पुढे काम केलं. याच दरम्यान संध्या यांना राष्ट्रवादीचे युवती प्रदेशाध्यक्ष पद देखील मिळाले.
महायुतीत अजित पवार देखील सहभागी असल्यानं या निवडणुकीत संध्या यांनी कर्जत जामखेडमध्ये राम शिंदे यांचं काम केलं. या निवडणुकीत राम शिंदे यांच्यासाठी त्यांनी अनेक सभा देखील घेतल्या. आता एकंदरीतच संध्या यांची संपूर्ण माहिती जर आपण पाहिली तर त्यांचा एकंदरीतच राजकीय प्रवास आपल्याला पाहायला मिळतो. याच दरम्यान आता संतोष देशमुख यांच्या प्रकरणात संध्या सोनवणेची चौकशी करण्यात येत असल्याने अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. याआधी राष्ट्रवादीच्या बीड शहराध्यक्षाची देखील पोलिसांनी चौकशी केली. त्यामुळे या संपूर्ण प्रकरणात पोलीस राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांची चौकशी का करत आहे असा प्रश्न देखील वारंवार उपस्थित केला जातोय. आता संध्या सोनवणे यांच्या चौकशीतून काय समोर येतं हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं असणार आहे. याबद्दल तुम्हाला नक्की काय वाटतं? संध्या यांची चौकशी का बरं केली असेल किंवा राष्ट्रवादीच्या अनेक पदाधिकाऱ्यांना चौकशीसाठी का बोलवण्यात येतंय, याबद्दल तुम्हाला नक्की काय वाटतं आम्हाला कमेंट करून कळवा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी काहीतरी विशेष या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.